तर आज कुठलं रुटीन नाही, कुठली recipi नाही. आज मी तुम्हाला मला आलेला स्वामींचा अनुभव सांगणार आहे. हॅलो, नमस्कार, मी सविता. savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज कुठलं रुटीन नाही, कुठली recipi नाही. आज मी तुम्हाला मला आलेला स्वामींचा अनुभव सांगणार आहे. दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच आता येत्या सोमवारी आपल्या स्वामींचा प्रकट दिन आलेला आहे. तर त्यानिमित्तानेच मी आज तुम्हाला मला स्वतःला आलेला स्वामींचा एक अनुभव सांगणार आहे. हा अनुभव अगदी सत्य आहे आणि तो मला स्वतःला आलेला आहे. त्यामुळे म्हटलं चला प्रकट दिनानिमित्त तुमच्याशी थोडंसं शेअर करावा. कुठून सुरुवात करावी हे काही समजत नाही, परंतु जसं मला सांगता येईल अनुभव तसा मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे. जास्त काही न बोलता अनुभवाला अनुभव सांगायला सुरुवात करूया. दिवस होता भाऊबीजेचा आणि दिवाळीचा काळच चालू होता. दिवाळी झाली, पाडवा झाला आणि भाऊबीजेचा दिवस उगवला. तर भाऊबीजेला दिदी येणार होती आणि दिदीची ही पहिलीच दिवाळी होती लग्नानंतरची. तर दिदीबरोबर त्यांचे सगळे घरातले येणार होते, कारण त्यांना पण इकडं गावाकडे जायचं होतं. त्याच्यामुळं आमची स्वयंपाकाची पण घाईगडबड चालूच होती. काही सामान लागत होतं ते मिस्टर आणून देत होते. संध्याकाळचे चार वाजले होते आणि दिदी आणि तिच्या घरचे सगळेच आलेले होते. ते आल्यानंतर छानपैकी भाऊबीज साजरी झाली. त्यांनी सगळ्यांनी जेवण वगैरे सगळं केलं आणि इथे आमच्या शेजारीच, शेजारी म्हणजे थोडंसं एका मळ्यात दिदीच्या सासूबाईंचं माहेर आहे, ते प सगळेजण ते त्यांच्या तिकडे माहेर गेले. ते सगळे तिकडे गेल्यानंतर मिस्टर मला म्हणाले, मला थोडासा त्रास होतो, मी दवाखान्यामध्ये जाऊन येतो. तर ते इथंच गावामध्ये दवाखान्यात गेले. तिथून गोळ्या औषधं आणले, बी पी वगैरे सगळं चेक केलं आणि गोळ्या औषधं घेऊन जेवण तर केलेलंच होतं आणि ते संध्याकाळी बरोबर सात साडेसातला झोपून गेले. मला पण वाटलं गोळ्या औषधं घेतलेत म्हणून झोपले असतील आणि मी माझ्या राहिलेल्या कामाला सुरुवात केली. माझं सगळं काम आवरलं तोपर्यंत दिदीन ते पण सगळे मळ्यातून आले होते. लगेच त्यांना त्यांच्या गावाकडे जायचं होतं. बरोबर साडेसात आठ वाजले होते त्यांना यायला. त्यानंतर माझं सगळं आवरलेलं होतं आणि मिस्टर पण झोपलेलेच होते. ते आल्यानंतर त्यांना उठवलं, कारण म्हटलं दिदीला वाटं लावायचं आहे, उठा. त्यानंतर ते उठले, दिदीला आम्ही वाटं लावलं. ते बरं वाटतंय म्हटल्यानंतर मी पण निश्चिंत झाले होते. मग आम्ही संध्याकाळी दहा वाजता बरोबर झोपून घेतलं आणि त्यानंतर बरोबर बारा वाजता मिस्टरांना परत त्रास व्हायला लागला. मग मात्र मी घाबरले, काय करावं सुचत नव्हतं. एवढ्या रात्रीचं दवाखान्यात पण जायचं, पण कसं जायचं, त्यांना तर गाडी चालवायला जमणार नव्हती, कारण त्यांना त्रास होत होता. तरी पण मला म्हणायचे, नाही जास्त त्रास होत नाही आहे, थोडाच होतोय, थांब घडीभर, थोडाच होतोय, थांब. त्यानंतर रात्रीचे बरोबर दोन वाजले आणि त्यानंतर मात्र मग मिस्टरांना त्रास अजिबातच सहन होईना. त्याच्यानंतर इथेच आमच्या शेजारी आमच्या जावयांचे मावस भाऊ राहतात. मी त्यांना लगेच फोन केला, म्हटलं खाली या, आणि मिस्टरांना त्रास होतो. त्यानंतर ते लगेचच खाली आले. त्यानंतर मग यांना दवाखान्यात नेलं. रात्रीच्या अडीच वाजता आम्हाला डॉक्टरांनी गावातल्या सांगितलं की तुम्हाला ताबडतोब नगरला जावं लागेल. मला तर काही सुचतच नव्हतं, परंतु आमचे ते जावई होते, ते म्हटले की तुम्ही काळजी करू नका, मी आहे, मी नेतो त्यांना दवाखान्यामध्ये. त्यानंतर आमच्या त्या जावयांनी मिस्टरांना दवाखान्यात नेलं आणि ॲडमिट केलं. रात्रीच्या बरोबर तीन साडेतीन वाजेपर्यंत ते नगरमध्ये दवाखान्यात गेले होते आणि पाच वाजता त्यांना ॲडमिट करण्यात आलं. त्यांना दवाखान्यात वाटा लावल्यानंतर मी लगेच आंघोळ केली, डोक्यावरूनच आंघोळ केली आणि स्वामींचा धावा सुरू केला. आंघोळ वगैरे सगळं केलं आणि त्यानंतर दिवा लावून, फक्त दिवा लावला, मी काही देवपूजा वगैरे काहीच केली नाही, फक्त देवाचा दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि स्वामींना आर्ततेने हाक मारू लागले आणि महाराजांना विनंती करू लागले की जे काही संकट आले ते माझ्यावर येऊ देऊ नका आणि त्याचं थोड्या ह्याच्यातच थोडंसं तुम्ही त्याचं निवारण करा. स्वामींकडे पाहून रडू पण येत होतं, पण मला स्वामींना विनंती करायची होती. रडत होते, स्वामींना विनंती पण करत होते. मुलगा झोपलेला होता, मी एकटीच होते. आणि त्यानंतर बरोबर पहाटे पाच वाजता मला फोन आला की मिस्टरांना अटॅक आला आहे, परंतु वेळेत दवाखान्यात नेल्यामुळे धोका टळला आहे. म्हणजे सध्याचा तरी धोका धोका टळला होता. स्वामींच्या कृपेने जास्त काही सिरियस म्हणजे सिरियस होतं, परंतु जास्त त्याची तीव्रता आम्हाला जाणवली नाही. त्यानंतर परत एकदा मी दिदीना दिदीला आणि जावयांना फोन केला आणि लगेच इकडे बोलून घ्यायचं होतं नगरला. ते पण बरोबर सहा वाजता इथे घरी आले. त्यानंतर आम्ही सगळेच सगळं ही करून नगरला गेलो. दिदी गेल्यानंतर नंतर आम्ही थोडा वेळ बाहेर चक्कर मारली, तरी पण त्यांना थोडंसं अस्वस्थच वाटत होतं. मी त्यांना विचारत होते बरं वाटतंय का, पण मला ते म्हणायचे बरं वाटतंय. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं नशीब चांगलं, म्हणजे तीव्र अटॅक येऊन गेलेला आहे, आम्ही त्यांना एक इंजेक्शन दिलेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे आता तात्पुरता का होईना धोका टळलेला आहे. आणि त्यानंतर आम्हाला त्यांना जवळजवळ अठ्ठेचाळीस तास ऑब्झर्वेशन खाली ठेवावं लागणार आहे असं सांगितल्यानंतर जीवात जीव थोडासा आला आणि मी स्वामींचे आभार मानू लागले. अठ्ठेचाळीस दहा तास झाल्यानंतर एन्जिओग्राफी करून किती ब्लॉकेज आहेत हे त्यांना पाहायचं होतं आणि त्यानंतरच पुढची प्रोसिजर ठरणार होती. आणि त्यानंतर त्यांना मग ॲडमिट करण्यात आलं आणि जवळजवळ अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस त्यांना आम्ही ठेवणार होतो. तर जास्त काही क्रिटिकल यायला क्रिटिकल यायला नको त्यासाठी मी सेवा चालू केली. सेवेकरी दादा आहेत, मी त्यांना फोन केला आणि त्यांच्याकडून सेवा घेतली. त्यांनी मला नित्यसेवेमध्ये अकरा माळी जप, तीन अध्याय स्वा स्वामीचरित्र, त्यानंतर धुमावती मंत्राचं पाणी अशी काही बरीच सेवा दिली. तारक मंत्राचं पाणी आम्ही आमच्या मनाने पण सेवा करत होते मी. अशा पद्धतीने मी तीन दिवस दोन तीन दिवस भरपूर सेवा केली. म्हणजे जे आहे ते सगळं त्यांना तिथं दिलं, पाणी दिलं प्यायला. दवाखान्यामध्ये अलाउड नसतं तरी पण मी तिथं मनातली मनात जप करत होते आणि मनातली मनातच हे पाणी बिणी वगैरे सगळं तयार करून बॉटलमध्येच मी पाणी तयार केलं आणि तेच पाणी मी त्यांना प्यायला आतमध्ये I C यूमध्ये नेऊन देत होते. त्यानंतर दोन दिवसांनी एन्जिओग्राफीचा दिवस उगवला. एन्जिओग्राफी करायची होती. आम्ही एन्जिओग्राफी करण्यासाठी यांना घेऊन गेलो. एन्जिओग्राफी करत असतानाच त्यांना नव्वद टक्केचं एक ब्लॉकेजेस सापडलं. फक्त एकच नव्वद टक्केचं ब्लॉकेजेस होतं, बाकी सगळे तीस चाळीस असे होते. त्यामुळे त्यांनी लगेच आम्हाला विचारलं, एकच ब्लॉकेजेस आहे, तुम्हाला जर एन्जिओप्लास्टी लगेच करायची असली तर तुम्ही करू शकता. त्यामुळे आम्ही जास्त काही विचार केला नाही आणि एन्जिओप्लास्टीचा निर्णय घेऊन टाकला. लगेच तिथेच आम्ही एन्जिओप्लास्टी के करून घेतली. अशा पद्धतीने स्वामींच्या कृपेने मिस्टरांचा धोका टळलेला होता. आता सध्या ते अगदी असे ठणठणीत आहेत, कामावर पण जात आहेत आणि सगळं काही व्यवस्थित चालू आहे. जर स्वामींवर मनापासून विश्वास ठेवला आणि मनापासून जर त्यांची सेवा केली तर संकट कितीही मोठं असू द्या, ते आपल्याला त्यातून आपल्याला स्वामी तारतातच. तर दवाखान्यात आलेले अनुभव मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. दवाखान्यात पण मी ज्या ज्या लोकांना गरज आहे त्या त्या लोकांना सेवेचं महत्त्व सांगून सांगितलेलं होतं. त्यामुळे आता त्यांना जो अनुभव आला आहे हा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, कारण आता जर तो अनुभव शेअर करायला गेले तर व्हिडिओ पण खूप मोठा होईल. आता तो अनुभव पुढच्या भागामध्ये पाहूया. तीस मार्च म्हणजे सोमवारी स्वामींचा प्रकट दिन आलेला आहे. ज्या कोणाला गरजूंना गरज आहे किंवा त्यांनी आयुष्य सुरळीत चालावं यासाठी या मार्गात येणं गरजेचं आहे. देव फक्त भक्तीचा भुकेला असतो, त्याची फक्त आपण भक्ती करायची असती. देवाला फक्त आपला वेळ पाहिजे असतो, देवाला आपलं दुसरं काही नको असतं. आपण जे काय करतो, नैवेद्य करतो, हे करतो, ते करतो, देवाला ते काही लागत नाही. देवाला फक्त तुमची भक्ती लागती आणि तुमचा वेळ लागतो. मोठं संकट येऊ द्या, स्वामी आपल्या बरोबर आहेत हा विश्वास मनात असू द्या. आर्ततेने हाक मारा, स्वामी आपल्या मदतीला धावून येणारच. स्वामी म्हणतच असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी प्रकट दिनानिमित्त जास्तीत जास्त लोकांना सेवा मार्गात आणा, त्यांवर प्रेम करा, न ठेवा आणि कुणाबद्दलही वाईट विचार असा करू नका. स्वामी आपल्याला त्याचं फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत. आपण स्वामींची सेवा केल्यानंतर आपल्यावर संकट येणारच नाही असं होणार नाही. संकट येतच राहणार, कारण ते आपले भोग असतात, आपल्याला ते भोगावेच लागतात. ह्या जन्मात जरी आपण सगळं चांगलं कर्म करत असलो तरी आपल्याला मागच्या जन्मीचं कर्म काही असतं ते फेडावंच लागणार असतं. त्यामुळे संकट येतच राहणार आहेत, भोग आपल्याला भोगावंच लागणार आहेत, परंतु त्याची तीव्रता आपण सेवा मार्गात आल्यानंतर खूप काही कमी होऊन जाते. चला तर मग आता प्रकट दिन, स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त संकल्प करूया की जास्तीत जास्त लोकांना सेवा मार्गात आणूया आणि जास्तीत जास्त स्वामींची सेवा करूया. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग आता परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. Bye bye.